नमस्कार, सत्यपरिचित मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. दहीहंडी उत्सव आता अवघ्या 15 दिवसांवर आला आहे. मीरा भाईंदर शहरात अनेक गोविंदा पथकांनी उत्साहाने दहीहंडी सरावाला सुरुवात केली आहे. मीरा रोड पूर्वच्या क्वीन्स पार्क परिसरात स्नेह गर्जना गोविंदा पथकाने जुलै महिन्याच्या सुरुवातीपासून दहीहंडी सरावाला सुरुवात केली आहे. स्नेह गर्जना गोविंदा पथकाकडून आतापर्यंत 6 थर लावण्यात आले असून यावर्षी 7 थर लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. यावर अधिक माहिती जाणून घेऊया स्नेह गर्जना गोविंदा पथकाकडून.
दहीहंडीच्या तयारीला सुरुवात तुम्ही केलेली आहे, कशा प्रकारे तुम्ही सुरुवात केली आहे?
जसं की आता आमच्या गोविंदा पथकाचं नाव आहे स्नेह गर्जना गोविंदा पथक. मागची 12 वर्ष आम्ही ह्या जागेवरती प्रॅक्टिस करतो पथकाची. आणि ही जी सुरुवात असते ना, ही श्रावण महिना सुरू व्हायच्या एक महिना आधीपासून. म्हणजे जर दहीहंडी ह्या वर्षी जसं 28 ऑगस्टला आहे, पण आमची जी तयारी आहे ना ती 4 जुलैपासूनच सुरू झालेली आहे.
सराव करताना कोणत्या प्रकारच्या काळजी तुम्ही घेतात? तुमच्याकडे किती जण आहेत मुलं आता सराव करण्यासाठी?
आता सराव करायला आमच्याकडे 100 एक मुलं असतातच रोजची. कधी कधी जास्तही होतात, कधी कमी होतात. आता जसं की यावर्षी पावसाचं वातावरण फार गंभीर होतं की खूप पाऊस पडत होता किंवा काय, तर त्यावेळी मुलांच्या सुट्ट्या व्हायच्या. आणि काय होतं, शक्यतो बरीचशी मुलं जी आहेत ना ती कामाला जाणार आहेत, वर्किंग आहेत. मग ती त्यांचे काम वगैरे करून त्या हिशोबाने मग ते इथे प्रॅक्टिसला येतात. घरी जातात, आधी फ्रेश होतात, मग प्रॅक्टिसला येतात. येईपर्यंत 10:30 11 हे वाजतात. पण नित्यनेमाने रोज शक्यतो प्रयत्न करतात सगळी मुलं हजर राहण्याचा. आणि 11:30, 12, 1, 2 काय वाजले तरी सुद्धा मुलांची प्रॅक्टिस चालूच असते. आणि जर काळजी घेण्याचं म्हणाल तर आम्ही आमच्या मुलांचा आता विमा वगैरे काढण्याची तयारी सुरू केलेली आहे. तर ती तर काळजी आहेच आणि इतरही गोष्टींची काळजी आम्ही घेतच असतो.
तुमच्या गोविंदा पथकाकडून आतापर्यंत किती थरांची सलामी देण्यात आली आणि किती पारितोषिक जिंकण्यात आले?
आतापर्यंत आम्ही 6 थर लावलेले आहे आणि आमचा आता प्रयत्न आहे की 7 थर लावायचा आहे पुढे आणि अजून पुढे जायचं आम्हाला. आमचा एकच हे मेन आहे की आम्हाला मोठं मोठं व्हायचं, आपला मीरा भाईंदरमध्ये मोठा पदक व्हायचं आहे, स्नेह गर्जनाचं नाव वर करायचं आहे.